नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक सव्वीस जुलै दोन हजार चोवीस. बाजार समिती अहमदनगर. आवक आलेली सव्वीस क्विंटल, कमीत कमी दर आलेत नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार चारशे रुपये, सरासरी दर आलेत एक हजार सहाशे पन्नास रुपये. बाजार समिती खेड. आवक आलेली आठ हजार नग, कमीत कमी दर आलेत पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आलेत एक हजार रुपये, सरासरी दर आलेत आठशे रुपये. बाजार समिती खेड चाकण. आवक आलेली पाच हजार नऊशे नग, कमीत कमी दर आलेत पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आलेत नऊशे रुपये, सरासरी दर आलेत सहाशे रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली चार हजार दोनशे नग, कमीत कमी दर आले दहा रुपये, जास्तीत जास्त दर आलेत पंचवीस रुपये, सरासरी दर राहिलेत वीस रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली एकोणीस क्विंटल, कमीत कमी दर आले तीन हजार पंचेचाळीस रुपये, जास्तीत जास्त दर आले तीन हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले तीन हजार तीनशे पासष्ट रुपये. बाजार समिती अकलूज. आवक आलेली तीन हजार सहाशे नग, कमीत कमी दर आलेत पाच रुपये, जास्तीत जास्त दर आलेत सात रुपये, सरासरी दर राहिलेत सहा रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली पाच हजार सहाशे सत्याहत्तर नग, कमीत कमी दर आले तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर आले सहाशे रुपये, सरासरी दर आले चारशे रुपये. बाजार समिती अमरावती. आवक आलेली वीस क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार दोनशे रुपये, सरासरी दर आले दोन हजार शंभर रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली चौदा क्विंटल, कमीत कमी दर आले तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले आठ हजार रुपये, सरासरी दर आले पाच हजार पाचशे रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली एक लाख सहाशे वीस नग, कमीत कमी दर आले सात रुपये, जास्तीत जास्त दर आले वीस रुपये, सरासरी दर आले तेरा रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली एक हजार शंभर नग, कमीत कमी दर आले सात रुपये, जास्तीत जास्त दर आले नऊ रुपये, सरासरी दर राहिले आठ रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली दोन हजार दोनशे नग, कमीत कमी दर आले सात रुपये, जास्तीत जास्त दर राहिले वीस रुपये, सरासरी दर राहिले चौदा रुपये. बाजार समिती मुंबई. आवक आलेली सातशे सोळा क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार रुपये, सरासरी दर आले एक हजार सातशे पन्नास रुपये. बाजार समिती भुसावळ. आवक आलेली अठरा क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले तीन हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले तीन हजार रुपये. बाजार समिती मंगळवेढा. आवक आलेली दोन हजार चारशे साठ नग, कमीत कमी दर आले तीन रुपये, जास्तीत जास्त दर आले आठ रुपये, सरासरी दर आले सहा रुपये. बाजार समिती कामठी. आवक आलेली चौदा क्विंटल, कमीत कमी दर आले चार हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले पाच हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले पाच हजार रुपये. बाजार समिती हिंगणा. आवक आलेली दोन क्विंटल, कमीत कमी दर आले पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले पाच हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले पाच हजार एकशे सहासष्ट रुपये.
बाजार समिती रत्नागिरी आवक आलेली एक हजार पाचशे नग, कमीत कमी दर आलेत एक हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर आलेत एक हजार पाचशे रुपये, सरासरी दर आलेत एक हजार तीनशे पन्नास रुपये. धन्यवाद.